हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते मी ही फरसबी आहे. तर फरसबी घेताना नेहमी असे कवळ्या घ्यायच्या, याची भाजी खूप सुंदर होते. तर नेहमी कवळ्या बघून घ्या. आता ही मी दोन पाण्याने धुवून घेते. आता हे एक कांदा मी चिरून घेणार आहे आणि हे मधलं जे असतं हे असं काढून घ्यायचं आणि मग कांदा चिरायचा. फरसबी चांगली दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि लसूण टेचून घेतला आहे, कांदा चिरून घेतला आहे. आता आपण तेलात फोडणीला टाकू. गॅस चालू केला आहे, मी कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. दोन तीन दाणे मोहरीचे टाकून बघते तेल तापले काय, अजून तेल तापलं नाही. मोहरी टाकून घेऊ आपण, जिरं, नंतर कांदा टाकून घेतला आपण. गॅस जरा बारीक करते. आता लगेच कांद्याबरोबर लसूण पण टाकून घेते. आता हे आता हे चांगलं असं हलवून घेऊ आपण. बारीक करते जरा गॅस. हिंग जळाय नको म्हणून आता हिंग टाकून घेतलं मी. आता याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊ, नंतर धना पावडर, आता मिरची पावडर टाकून घेतली आपण मिरची. आता असं चांगलं मिक्स करून घेऊ आपण. थोडंसं मीठ घालून घेऊ, पाहिजे तेवढं चवीप्रमाणे. हे पहा, आता आपण याच्यात ही फरसबी टाकून घेऊ. आता आपण याच्यात मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं हे धुतलेली शेंगे ही आपोआप फक्त त्याच्यावर शिजणार. कशावरती? वाफेवर शिजवायची आपल्याला. हे पहा, आता आपण मिक्स करून घेऊ चांगलं. आणि आता याच्यावरती झाकण ठेवू, म्हणजे काय होईल, ही वाफेने शिजवायची आपल्याला, याच्यात पाणी वगैरे काहीच नाही, अशीच ही वाफेवरती शेंग शिजवून घ्यायची आपल्याला. आता याच्यावर झाकण ठेवायचं. हे आता आपण झाकण ठेवून घेतलं याच्यावरती. आता ही चांगली वाफेवर शिजन. झाकण काढून मधून एकदा हलवून घ्या. हे असं घ्यायचं, ती पूर्ण वाफेवरच शिजणार आहे. आपण काही याच्यात पाण्याचा एकही थेंब घातलेला नाही. हे अशीच मंद गॅसवर वाफेवर शिजून द्यायची. आणि शेंग जेवढी तुम्ही बारीक कापाल ना ही फरसबी, तेवढी त्याच्यात तिखट मीठ जास्त बिनथन चवदार होते. हे का आलीचे शिजत आता अगदी दोन तीन मिनटं अजून शिजवायचे.
ही पूर्ण वाफेवर शिजती भाजी, याला पाणी घालायचा बिलकुलही गरज पडत नाही, कारण ती फरसबी म्हटल्यावर ती प पाणीदारच असते ना, त्यामुळं काय पाण्याची एवढी गरज पडत नाही. आता आपण परत दोन तीन मिनटं शिजून घेऊ. झाकण काढून आता आपण याच्यामध्ये खालवर करू शी फरसबी. हे पहा आता याला कसं थोडं थोडं खाली तळाला थोडंसं असं तेल सुटायला लागलं आहे भाजीला थोडं थोडं साईडने. तर आता हे पहा आता ह्या शेंगातून तेलसुद्धा बाहेर यायला लागले. तर याच्यामध्ये आपण नाश्त्याचे दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ आणि हे चांगलं मिक्स करायचं. हे आता आपण चांगला शेंगदाण्याचा कूट याच्यात मिक्स करून घेतला आहे. ते पहा आता आपली शेंग पण तयार आहे आणि छानपैकी शिजली. हे पहा पूर्ण शिजली, आता भाजी तयार आहे आता आपली. आणि इतकी छान आणि अशी ही शेंग भन्नाट लागते, कारण त्याच्यात पाण्याचा अंश नसल्यामुळं असली जबरदस्त लागते का विचारू नका. मी नेहमीच करते ही शेंग. या जेवायला सर्वांनी ज्वारीची भाकरी आणि आपण केलेली फरसबीची शेंग, लोणचं, कांदा, लाल लसणाची चटणी, तळलेली हिरवी मिरची. या सर्वांनी जेवायला. बाय. माझा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, पुढं पाठवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. कशी वाटली रेसिपी ती कमेंटमध्ये मला सांगा. Bye, thank you. या जेवायला सर्वांनी ज्वारीची भाकरी आणि आपण केलेली फरसबीची शेंग, लोणचं, कांदा, लाल लसणाची चटणी, तळलेली हिरवी मिरची. या सर्वांनी जेवायला. बाय. माझा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, पुढं पाठवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. कशी वाटली रेसिपी ती कमेंटमध्ये मला सांगा. Bye, thank you.